नमस्कार, news nama बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी युवा चेहरा, युवा नेतृत्व देण्यात आलेला आहे. अजितसिंह पाटील कव्हेकर यांची निवड करण्यात आलेली आहे. एकूणच हा युवा चेहरा देण्यापाठीमागचा काय भाजपाचा नेमका उद्देश आहे आणि काय रणनीती असणार आहे येणाऱ्या काळामध्ये अजितसिंह पाटील कव्हेकर यांची, हे दस्तूर खुद्द आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अजितसिंह पाटील साहेब, तुमचं स्वागत आहे न्यूज नामामध्ये.
Thank you.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन न्यूज नामाच्या वतीनं की आपली शहर जिल्हाध्यक्षपदी निवड झाली भारतीय जनता पार्टीच्या.
धन्यवाद, धन्यवाद.
राज्यात तुमचं सरकार, केंद्रात तुमचं सरकार आहे. कशा पद्धतीनं आगामी काळात, येणाऱ्या काळात तुम्ही काम करणार आहात आणि प्रथम प्रतिक्रिया काय पाटील साहेब आपली?
नाही, मी गेल्या अकरा वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतोय. मी बूथ प्रमुख सुद्धा म्हणून जबाबदारी सांभाळलेली आहे.
हो,
नंतर भारतीय जनता युवा मोर्चेचा अध्यक्ष, महापालिकेमध्ये सदस्य, युवा मोर्चेच्या प्रदेश कार्यकारिणीवरती उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे.
होय
आणि आता मला पार्टीनं या सर्व गोष्टींची दखल घेऊन भारतीय जनता पक्षाच्या लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी संधी दिलेली आहे. मला मला त्या बाबतीत खूप आनंद आहे. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे दोन हजार सत्तेचाळीसचं विकसित भारताचं स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांनी जनतेला आव्हान केलेलं आहे की याच्यासाठी आपण सर्वांनी तयार झालं पाहिजे.
होय होय
आणि त्यांच्या माध्यमातून जे लोककल्याणकारी काम पूर्ण भारत देशामध्ये होऊ लागले ते जनतेपर्यंत कसं पोचवता येईल. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा एक दोन हजार सत्तेचाळीसचं विजन काही दिवसांपूर्वी समोर आणलं. ते साकारण्यामध्ये लातूरची कशी भूमिका असू शकते, पक्षाच्या माध्यमातून त्याला पूरक असेल असं काम करता येईल, त्या दृष्टिकोनातून मी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर. आगामी काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महापालिका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर या निवडणुकाकडे तुम्ही कसं बघता आणि येणाऱ्या काळामध्ये तुमची रणनीती काय असणार आहे?
नाही, मला असं वाटतं की सध्या भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि एक ट्रिपल इंजिन जर आपण भारतीय जनता पक्षाला जर दिली तर मला वाटतं विकासाचा वेग लातूर शहरामध्ये प्रचंड मोठ्या गतीने वाढू शकतो.
हो,
आणि मला शंभर टक्के नाही हजार टक्के विश्वास आहे की ज्या पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक युतिमय वातावरण आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं आणि आता देवेंद्र भाऊंचं जे सरकार काम करते तो जर विचार केला तर मला असं वाटतं की हजार टक्के महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकतर्फी त्या ठिकाणी यश मिळणार आहे, ह्यात शंका वाटत नाही.
अजितसिंह पाटील कव्हेकर यांच्यासारखा युवा चेहरा देऊन शहर जिल्हाध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीच्या आगामी विधानसभेचं हे म्हणजे तयारी आहे असं आपल्याला वाटतं का, किंवा तुमची ती तयारी आहे का?
नाही मला
चर्चा होती माग मागच्या वेळेस.
नाही मला मला प्रचंड आनंद आहे की मला जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा आणि ज्या पक्षानं देशाला दोन हजार सत्तेचाळीस एक विजनरी विजन त्या ठिकाणी दिलं, ज्या पक्षानं महाराष्ट्राला वन वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं विजन दिलं, तशा पक्षाचा मी संघटनात्मक एका जिल्ह्याचा अध्यक्ष होतोय, हे माझ्यासाठी खूप मोठं भाग्य असं मी समजतो आणि म्हणून सध्या त्या दृष्टिकोनातून मी कसा न्याय देऊ शकतो याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
अनेकदा आपण पाहिलेलं आहे की तुमचा पक्ष मोठा आहे, कामही मोठं आहे, सहा विधानसभेपैकी तीन आमदार तुमच्या भारतीय जनता पक्षाचे आहेत, मग औसा असू देत, लातूर ग्रामीण असू देत आणि निलंगा, तीन आमदार असताना सुद्धा अनेकदा आपण बघतो की अंतर्गत जो वाद आहे तो अनेकदा असं चव्हाट्यावरती आलेला आहे किंवा अंतर्गत वा वादाची म्हणजे ठिणगी पडत असते. तर हा समन्वय जो आहे, मोठे मोठे नेते आहेत तुमच्याकडे, राष्ट्रीय नेते आहेत, राजकीय ने राज्य पातळीवरचे नेते आहेत लातूर जिल्ह्यामध्ये, तर ह्या सर्वांचा समन्वय साधून कसं तुम्ही जाणार आहात आणि मोस्ट सिनियर लातूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील साहेबांच्या रूपानं देण्यात आलेले आहेत, तर कसं हे तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात त्याला?
नाही, मला वाटतं की लातूर जिल्ह्यामध्ये सर्व नेत्यांचा खूप प्रचंड असा चांगला समन्वय आहे आणि त्या कारणानंच आपण पाहतो की तिन्ही विधानसभा क्षेत्रांमध्ये एक ऐतिहासिक विजय त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मिळवता आला आणि उदगीर आणि अहमदपूरमध्ये सुद्धा महायुतीला यश संपादन करण्यात आलं. आणि तुम्ही जे म्हणताय मतभेद वगैरे, मला वाटतं की एक एक भाजप एक परिवार आहे आणि परिवारामध्ये एखाद्याचं मत वेगळं असू शकतं पण मनभेद नाही आहेत आणि म्हणून पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून सगळी लोकं काम करतात.
अच्छा,
आत्ता आदरणीय बसवराज पाटील साहेबांची निवड झालेली आहे आणि ते ज्येष्ठ नेते दोन दोन वेळेस औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत, मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत आणि म्हणून मला खात्री वाटते की त्यांच्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाचा भारतीय जनता पक्षाच्या पूर्ण ग्रामीण जिल्हाच नव्हे पण शहर जिल्ह्याला सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठं सहकार्य होणार आहे, मदत होणार आहे, यात काही शंका वाटत नाही.
होय. अजितसिंह पाटील कव्हेकर या ठिकाणी सांगतात की आगामी ज्या विधान सभेच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होणार आहेत तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं ताकदीनं आपल्याला उभं राहता येईल आणि त्याच्यामध्ये कसं यश मिळवता येईल याच्यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे. आणि निश्चितच आमच्यामध्ये मतभेद एखाद्या गोष्टीवरती असू शकतात परंतु मनभेद नाही आहेत, त्याच्यामुळं सर्वांनी एक दिलानी का काम करण्याचं अभिवचन या ठिकाणी मी देतो असं अजितसिंह पाटील कव्हेकर सांगतायत. भावी त्यांच्या त्या वाटचालीसाठी न्यूज नामाच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.